दहा ते असतात त्याच्या माईचा पगार बबन रावलोनी केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन राव लोणी केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया तुझ्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळे आहे तुझ्या हातातलं ते डबडब मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचंच घेतो ना आमच्याच रंगावर करतो आमचे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रावणी कर्म केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावनी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबडब मोबाईलच आमच्यामुळे आमच्याच घेतो आमच्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा